नमस्कार श्रोते हो, ऑरो मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एका विशेष निमित्ताने भेटतो आहोत आणि ते निमित्त आपल्या सर्वांना कदाचित माहिती आहे, ते म्हणजे आपण एक नवीन उपक्रमाला सुरुवात करतो आहोत. त्याची थोडी पार्श्वभूमी समजावून घेणं हा आजच्या आपल्या भेटीचा हेतू आहे. तसे आत्तापर्यंत आपण अनेक उपक्रमांमध्ये एकत्रितपणाने सहभागी झालेलो होतो, पण काही जण मात्र आज नव्याने आलेले असतील तर त्यांनाही माहिती व्हावं म्हणून आपल्या सगळ्या उपक्रमांची एकदा आपण माहिती करून घेऊया. तर सुरुवातीला म्हणजे अगदी 2018 साली आपण अभीप्सा मासिकाने सुरुवात केली. म्हणजे तसं आता त्याला 50 वर्ष होत आली आहेत, परंतु 2018 साली अभीप्सा मासिक आपण नव्या स्वरूपामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. अभीप्सा मासिक आपल्याला माहिती आहे, श्रीअरविंद सोसायटीचं ते एक मुखपत्र आहे. ऑल इंडिया मॅगझिनची ती मराठी आवृत्ती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काय असतं त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं जे अक्षर वाङ्मय आहे ते वाङ्मय मराठीमध्ये आणण्याचा प्रयत्न असतो. त्याच्या प्रत्येक अंकामध्ये एका विषयाला तो अंक वाहिलेला असतो आणि त्या विषयावरचे विचार त्या अंकामध्ये समाविष्ट केलेले असतात. म्हणजे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या विचारांचा थेट अनुवाद आपल्याला अभीप्सा मासिकामध्ये वाचायला मिळतो. हा उपक्रम 2018 साली आपण नव्या स्वरूपात घेऊन आलो. त्याच्यानंतर 2019 साली श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचे विचार अधिक लोकांपर्यंत पोचावेत यासाठी आपण आधुनिक माध्यमाचा वापर सुरू केला आणि ते म्हणजे फेसबुक आणि व्हॉट्सॲप याच्या माध्यमातनं दररोज एक पोस्ट आपण लोकांपर्यंत पोचवत असतो आणि हा उपक्रम गेली 6 वर्ष अगदी नियमितपणाने चालू आहे. आपल्यापैकी बरेचसे जण त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यामुळे त्यांना हे माहिती आहे. त्याच्यानंतर अजून एक आपण नवीन उपक्रम हाती घेतला, तो म्हणजे 2020 साली Auro Marathi नावाची एक वेबसाईट आपण काढली.
आणि ती वेबसाईट ही अतिशय उत्तम रीतीने त्याचं काम चालू आहे. सध्या त्याच्या नूतनीकरणाचं काम चालू आहे. 2020 सालीच आपण यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि त्या माध्यमातून श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्याशी संबंधित काही ना काहीतरी व्हिडिओज आपण त्याच्यावर तयार करायला सुरुवात केली. आपण 2021मध्ये मराठी विकिपीडिया याच्यावर सुद्धा काही काम करायला सुरुवात केली आणि त्याच्यावर सुद्धा आपण पूर्णयोग, श्रीअरविंद, श्रीमाताजी किंवा त्यांचे अनुयायी यांच्याशी संबंधित लेखन करायला सुरुवात केली आणि त्याही माध्यमातून आपण पुष्कळ मराठी लोकांपर्यंत जाऊन पोचतो आहोत हे सांगायला आनंद वाटतो. त्याच्या पुढे आपण 2024 साली म्हणजे गेल्या वर्षी यूट्यूबवर स्वतःला ओळखा नावाची मालिका सुरू केली आणि नुकतेच आपण त्याचे 28 भाग पूर्ण केलेले आहेत आणि त्याला आपण सगळ्यांनी आमच्या अपेक्षेपेक्षा अतिशय उत्तम असा प्रतिसाद दिला. अनेकांनी त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया व्यक्तिशः माझ्यापर्यंत पोचवल्या आणि त्या सगळ्याबद्दल मी आपली मनापासून ऋणी आहे. आणि आता याच सगळ्या उपक्रमांमधलं एक पुढचं पाऊल असं म्हणता येईल ते म्हणजे पूर्णयोगाचे अंतरंग हा आपण एक नवीन पॉडकास्ट सुरू करत आहोत. त्याचं स्वरूप काय आहे, त्याचा हेतू काय आहे आणि नक्की काय प्रकार असणार आहे हा, हे सगळं समजावून घेणं हाच आत्ताच्या आपल्या भेटीचा मुख्य विषय आहे. आपण हे सगळे जे उपक्रम हाती घेतलेले आहेत या सगळ्या उपक्रमांमधून आपण एका मोठ्या संख्येपर्यंत पोहोचतो आहोत हे जरी खरं असलं तरीसुद्धा त्या उपक्रमांच्या माध्यमातून जेव्हा काही आढावा घेत असतो आम्ही तेव्हा आम्हाला एक गोष्ट सातत्याने जाणवत राहते, ती म्हणजे की अजूनही आम्ही अगदी जनसामान्यांपर्यंत पोचण्यामध्ये कुठेतरी कमी पडतोय. आणि त्याच्या कारणांचाही शोध मग आमच्या टीमनी घ्यायला सुरुवात केली तेव्हा वेगवेगळी कारणं जी समोर आली त्याच्यामध्ये लक्षात काही गोष्टी आल्या त्या आपल्याबरोबर शेअर करायला मला आवडेल. ते म्हणजे एकंदरच श्री अरविंदांचं जे तत्त्वज्ञान आहे ते मानव समूह म्हणून जो काही आहे, आपण एकंदर मानव समूहाचा विचार केला तर त्या मानव समूहाला आजपर्यंत जे स्वतःविषयी किंवा विश्वाविषयी जे सगळं ज्ञान झालेलं आहे त्या सगळ्या ज्ञानामधलं एक सर्वोच्च असं म्हणता येईल अशा प्रकारचं ज्ञान म्हणजे मदर श्री अरविंद यांचं तत्त्वज्ञान असं आपण म्हणू शकतो. याचं कारण ते फक्त मानवापुरतं मर्यादित नाही आहे, तर ते मानवाच्यापासून सुरुवात करतंय पण मानवाला ओलांडून पलीकडे जाणारं ते तत्त्वज्ञान आहे. आणि त्यामुळे साहजिकच आहे की सर्वसामान्य मंडळींना त्याचा तितकासा आवाका येत नाही. हे एक त्याचं महत्त्वाचं कारण असू शकतंय. त्यातलं दुसरं एक महत्त्वाचं कारण असं की श्रीअरविंद हे मुळात बहुभाषाविद आहेत आणि त्यामुळे साहजिकच आहे की त्यांचं लेखन अतिशय अर्थसमृद्ध किंवा संस्कृतीतले जे विविध कंगोरे असतात त्या सगळ्यांनी समृद्ध असं ते आहे. ते ज्या अतिमानसाच्या पातळीवरनं जे ते लिखाण करत असतात त्यामुळे अर्थातच ते लिखाण समजायला ते काहीसं दुर्बोध होतं. याचं कारण त्यांचा एक एक वाक्य एक एक परिच्छेदा एवढं असतं आणि मग त्यातली संगती लावत लावत आपल्याला ते सगळं समजावून घ्यावं लागतं, म्हणूनही ते समजावून घेण्यामध्ये अडचण जाणवते. त्याचप्रमाणे आणखीन एक कारण आम्हाला लक्षात आलं ते असं की या साहित्यामधली जी परिभाषा आहे ती परिभाषा श्री अरविंदांनी त्यातले काही शब्द, काही संज्ञा तर स्वतः नव्याने घडवलेले आहेत, तर त्या अपरिचित असल्यामुळे सुद्धा आपल्याला ते समजावून घेण्यात अडचण जाणवते असं बऱ्याच जणांनी सांगितलं. उदाहरणार्थ चैत्य पुरुष असेल म्हणजे सायकिक बीइंग, अधिमानस, अतिमानस यासारख्या ज्या संज्ञा आहेत त्या कठीण जातात समजायला आणि म्हणून मग अर्थ समजत नाही. आणि आणखीन एक यातला महत्त्वाचा मुद्दा असा की आत्ताचं आपलं जे जीवन आहे ते घाईगडबडीचं, धांदलीचं आहे आणि त्या सगळ्यामध्ये आपला अटेन्शन स्पॅन कमी झाला आहे, म्हणजे आपली अवधान क्षमता कमी झालेली आहे. मग ती अवधान क्षमता वाचनाची असेल किंवा ऐकण्याची असेल किंवा पाहण्याची असेल, आपण सलग एक तासभर किंवा त्याच्यापेक्षा अधिक काळ सलगपणाने वाचू शकत नाही, ऐकू शकत नाही, काही पाहू शकत नाही आणि अर्थातच ते त्यामुळे समजावून घेण्यामध्ये अडचण येते. हाही एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या या निमित्ताने लक्षात आला. तेव्हा या सगळ्या अडचणींमधून आपल्याला वाट काढायची आहे. एकीकडे हेही लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या की आम्हाला हे सगळं समजावून घ्यायचं आहे पण आम्हाला ते खूप अवघड वाटतं, तर कुठेतरी हे अधिक सोपं केलं पाहिजे आणि आपल्या जीवनाशी त्याचा थेट कनेक्ट जाणवला पाहिजे, हीही लोकांची प्रतिक्रिया आमच्या कानावर येत होती. या सगळ्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे असं सातत्याने जाणवत होतं. आम्ही त्यासंबंधी विचार देखील जरूर करत होतो, परंतु ते गणित जुळत नव्हतं. त्यामुळे कितीही इच्छा असली तरी ते सोपं करून सांगणं हे आत्तापर्यंत शक्य झालेलं नव्हतं. आणि ते सोपं करण्यामध्ये आणखीन एक अडचण असते, ती म्हणजे सोपं करणं ही एक तारेवरची कसरत आहे. कारण श्रीअरविंद तत्त्वज्ञानाचा जो गाभा आहे तो खूप सखोल आहे आणि तो गाभा सोपा करण्याच्या नादात ते काहीसं वरवरचं उथळ होऊन जाण्याची शक्यता आहे, तर तेही होता उपयोगाचं नाही. तेव्हा ही तारेवरची कसरत थोडीशी सांभाळायची होती आणि म्हणून खूप दिवसपर्यंत याच्यावर विचार चालू होता. आमच्या टीममध्ये याच्यावर विचार मंथन चालायचं, पण कुठे ना कुठेतरी जाऊन गाडी अडायची. आपल्या पूर्णयोगाच्या तत्त्वज्ञानामध्ये हे आहेच आहे की अभीप्सा असली पाहिजे आपल्यापाशी आणि ती कायमस्वरूपी नित्य स्वरूपाची आस जर एखाद्या गोष्टीची तुमच्या मनामध्ये असेल तर प्रश्न त्याचं निराकरण होऊन जातं, हे आपल्यापैकी बरेच जणांच्या अनुभवाचं असेल. तसंच इथेही काहीसं झालं हे सांगताना इथे अतिशय मला आनंद वाटतोय. झालं असं की इथे आधुनिक तंत्रज्ञान आपल्या मदतीला धावून आलं. कसं काय? तर आता आधुनिक तंत्रज्ञानाचा थोडाफार जो काही अभ्यास आम्ही केला त्या अभ्यासातून असं लक्षात आलं की श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं जे तत्त्वज्ञान आहे ते आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने मांडता येणार आहे. तेव्हा थोडंसं आधी त्या उपक्रमाविषयी बोलूया आणि मग नंतर आपण पुन्हा या विषयाकडे येऊया. पूर्णयोगाचे अंतरंग हा एक पॉडकास्ट आपण सुरू करतो आहोत. म्हणजे प्रामुख्याने ह्याचं स्वरूप ऑडिओ असं असणार आहे. याच्यामध्ये श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या एखाद्या विचाराचा समावेश एका दिवशी केला जाईल. हा पॉडकास्ट आपल्याला रोज रात्री 8 वाजता ऐकायला आणि पाहायला मिळणार आहे. यूट्यूब चॅनलवरच, आपल्या Auro Marathi या चॅनलवरच आपण तो प्रसारित करणार आहोत. तो संवादात्मक स्वरूपाचा असेल, म्हणजे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचे विचार वाचता आहेत लोक आणि त्यातून जी चर्चा होते आहे, दोन व्यक्तींमधला संवाद या स्वरूपामध्ये त्याच्यावर ते विचार करतील असं त्याचं एकंदर स्वरूप असणार आहे.
आणि संवादात्मक ते असल्यामुळे अर्थातच आपल्याला ते समजावून घेणं हे अतिशय सोपं होईल असा विश्वास मला वाटतोय. आणि हे किती वेळाचं असेल हा पॉडकास्ट? फार वेळ नाही, तर आपला अटेन्शन स्पॅन लक्षात घेता जास्तीत जास्त 10 मिनटं इथपर्यंतच तो असणार आहे. म्हणजे 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्याला एक अतिशय सखोल महत्त्वाचा असा विचार हाती लागणार आहे. ठीक आहे. बरं, तो रात्री आपण प्रस्तुत करणार आहोत ह्याचं काही कारण आहे का? तर निश्चितपणाने त्याच्या पाठीमागे काही एक विचार आहे. तो विचार असा की रात्री झोपताना बघा, आपण जर काहीतरी वाचलेलं असेल, ऐकलेलं असेल किंवा पाहिलेलं असेल, अगदी झोपेच्या सीमारेषेवर असताना जर आपण हे काही पाहिलं ऐकलं असेल तर तोच विचार रात्रभर आपल्या झोपेमध्ये कायम टिकून राहतो आणि हे संशोधनाने पण सिद्ध झालेलं आहे. तर तेव्हा जर आपण अशा रीतीने रात्री लोकांपर्यंत एखादा चांगला विचार पोचवू शकलो तर त्याचा निश्चितपणाने उपयोग होऊ शकेल असं जाणवलं आणि म्हणून मुद्दामून रात्रीच्या वेळी आपण हा पॉडकास्ट प्रस्तुत करणार आहोत. कल्पना अशी आहे की झोपायच्या पूर्वी लोकांनी तो शांत चित्ताने ऐकावा आणि त्याचा एक वेगळा परिणाम होऊ शकतो. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण हा पॉडकास्ट रात्री प्रस्तुत करणार आहोत. वेळ आपली रात्री 8 वाजताची असेल, म्हणजे ज्यांना ज्या वेळेला पुढे ऐकायचं असेल त्यांना ते ऐकता येणं शक्य होईल. हा त्याच्या पाठीमागचा विचार आहे. आता प्रश्न हा आहे की ह्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग आपण का करतो आहोत? तर मगाशी थोडं याचं सूतोवाच झालंय, पण अजून थोडं तपशिलात समजावून घेऊया की श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं जे तत्वज्ञान आहे ते इतकं सखोल आहे, इतकं गहन आहे की त्यातला एखादाच उतारा वाचला, एखादाच मजकूर वाचला आणि तो समजला असं होत नाही. तो समजून घेण्यासाठी आपल्याला रीडिंग बिटवीन the lines असं ज्याला म्हणतात ते पुष्कळ समजावून घेण्याची आधी आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी आधी आपलं भरपूर वाचन असणं आवश्यक असतं. अर्थात आत्ताच्या काळामध्ये आपलं ते सगळं वाचन कदाचित झालेलं नाही आहे अशी शक्यता असू शकते आणि त्यामुळे सुद्धा ते जाणून घेण्यामध्ये, समजावून घेण्यामध्ये अडचण येऊ शकते असं होऊ शकतं. इथे परत आधुनिक तंत्रज्ञान आपल्या मदतीला येतं ते असं की त्याच्याकडे ज्ञानाचा प्रचंड साठा असल्यामुळे किंवा मदर श्रीअरविंद यांचं सगळं तत्त्वज्ञान साहित्य रूपात त्याच्याजवळ असल्यामुळे त्याच्या आधाराने आपण ह्या रीडिंग बिटवीन the lines ज्या काही आहेत, ती जी काही गॅप राहत होती आत्तापर्यंत, ती गॅप मिटवायला त्याचा उपयोग होणार आहे. म्हणजे ज्याला गर्भितार्थ असं म्हणतात, तो जो शब्दांनी काही गोष्टी सांगितल्या जातात पण शब्दांच्या पलीकडचं असं जे असतं, ज्याला आपण गर्भितार्थ असं म्हणतो, तो गर्भितार्थ त्यातून बाहेर काढून आपल्या समोर तो मांडणी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान इथे आपल्या मदतीला येतं आहे. आणि ते अगदी रोजच्या बोलीभाषेमध्ये आपण ते सादर करू शकतो आहोत, अशी आता किमया त्या तंत्रज्ञानामुळे साध्य झालेली आहे. आत्ता तरी एकच अडचण या बाबतीत आपल्याला जाणवते आहे. अडचण म्हणण्यापेक्षा ती मर्यादा आहे असं म्हणूया, काळाच्या ओघात ती सुद्धा कदाचित दूर होईल. तर त्याच्यामध्ये कोणती मर्यादा जाणवतीये की मर्यादा ही आहे की काही शब्दांचे उच्चार मात्र अगदी ज्याला शुद्ध म्हणता येतील असे येत नाहीयेत, पण त्यातला आशय मात्र त्याला कुठेही धक्का लागणार नाही याची खबरदारी आपण घेतो आहोत. त्यामुळे उच्चार थोडेफार इकडे तिकडे झाले तरीही आशयाकडे श्रोत्यांनी लक्ष द्यावं अशी एक विनंती या निमित्ताने इथे करावीशी वाटते आहे. आता आपले जे नेहमीचे सदस्य आहेत, बरेच वर्ष जे आपल्याशी जोडलेले आहेत, त्यांच्या मनामध्ये कदाचित असा प्रश्न निर्माण होईल की सकाळी 8 वाजता फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर पोस्ट येतेच आणि मग ही आता रात्रीची पोस्ट किंवा पॉडकास्ट याच्यामध्ये काही साम्य आहे का किंवा काही फरक आहे का? तर या दोन्हीमध्ये निश्चितपणाने फरक आहे, त्याच्यावर थोडासा आपण प्रकाश टाकूया. तर रात्री ही जी पोस्ट होणार आहे ती आत्ता आपण म्हटलं त्याप्रमाणे प्रामुख्याने ऑडिओ आणि व्हिज्युअल अशा स्वरूपात असणार आहे. सकाळची पोस्ट आपली असते ती टेक्स्ट स्वरूपामध्ये असते आणि ती काही जणांना कदाचित अवघड वाटू शकते. याचं कारण श्रीअरविंद आणि मदर यांच्या विचारांचा तो थेट अनुवाद असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये यथातथ्यता महत्त्वाची असते, त्यामध्ये आपल्याला फेरफार करता येत नाही. जे त्यांनी म्हटलेलं आहे तेच आपल्याला तसंच्या तसं तिथे लोकांपर्यंत पोचवायचं असतं. त्यामुळे सकाळच्या पोस्टचं स्वरूप हे असतं आणि आता रात्री पूर्णयोगाचे अंतरंगच्या माध्यमातून जे आपण रोज प्रसृत करणार आहोत रात्री 8 वाजता, ते संवादात्मक स्वरूपात असणार आहे. आणि आणखीन एक फरक असा या दोन्हीमधला की सकाळी फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर आपली जी पोस्ट येते ती आपल्याला माहिती आहे की ती मालिका स्वरूपात असते. म्हणजे एक विषय घेतला आणि त्या विषयावरचे 40-50 भाग असे आपले येत असतात. ही जी रात्रीची पोस्ट आहे ती मात्र अशी मालिका स्वरूपात नसणार आहे, ती रोज प्रसृत होईल, पण रोजच्या दिवशी एक नवीन वेगळा विचार त्याच्यामध्ये मांडलेला असेल. याचा उपयोग असा होईल की कामाच्या व्यापामध्ये जर आपल्याला एखाद्या दिवशी जर पॉडकास्ट ऐकायला वेळच मिळाला नाही तर त्यामुळे मागचं ऐकलं नाही, त्यामुळे पुढची लिंकच तुटली असं होणार नाही. याच्यासाठी ही आपण मांडणी अशा पद्धतीची करतो आहोत. हा जो नवीन उपक्रम आपण सुरू करतो आहोत त्या माध्यमातून आपण जे परिघवर्ती लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोचण्यामध्ये यशस्वी होऊ असा विश्वास आम्हाला वाटतोय. आता परिघवर्ती लोक म्हणजे काय, तर थोडं समजावून घेऊया की बरेच लोक असे असतात बघा की थोडंफार कधीतरी श्रीअरविंद, श्रीमाताजी यांचं काहीतरी वाचन केलेलं असतं किंवा काहीतरी कानावर पडलेलं असतं, कोणाकडनं तरी त्यांची माहिती मिळालेली असते. त्यांना त्या विचारातलं वेगळेपण कुठेतरी जाणवून गेलेलं असतं, ठीक आहे, परंतु ते थोडंसं अवघड आहे म्हणून तिथे प्रवेश करायला ते बिचकत असतात. तर अशी जी मंडळी आहेत त्या मंडळींना मला आवर्जून हे सांगायचं आहे की आपल्याकडे मराठी लोकांकडे ही एक विशेष सोय आहे, ती म्हणजे संत साहित्यामुळे आपला कळत न कळतपणाने, म्हणजे कोणी जाणीवपूर्वक अभ्यास केलेला असेल किंवा नसेल सुद्धा, तरी सुद्धा एक आपल्याला त्याचं बाळकडू मिळालेलं असतं आणि त्यामुळे त्याचा एक भरभक्कम आधार, त्याचा एक भरभक्कम पाया आपल्यापाशी तयारच असतो. तर लक्षात घेऊया की हे संत साहित्याचा आपला जो हा आधार आहे तो कसा आहे, तर तो एखाद्या सुरक्षित उबदार घरटं असतं की नाही, की ज्याच्यामध्ये आपण विसावा घेऊ शकतो, तसं ते आहे असं मला वाटतं. संत साहित्याचा थोडाफार अभ्यास केलेला असल्यामुळे मला ह्या निश्चितपणाने दोन्हीमधला फरक सांगता येतोय. तो असा की संत साहित्य हे आपल्याला खूप जवळचं वाटतं म्हणून मी त्याचा उल्लेख उबदार घरट्यासारखा केला.
पण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला जर प्रगती करायची असेल तर आपल्याला खुल्या आकाशात झेपावावंच लागतं. मला हे निश्चितपणाने इथे नमूद करावं असं वाटतं की ते खुलं आकाश म्हणजे श्रीअरविंद आणि माताजी यांचं तत्वज्ञान आहे. तेव्हा या खुल्या आकाशामध्ये झेपावून तर पाहूया आणि त्यासाठी हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. इतर कोणत्याही प्रांतामध्ये असा इतका भरभक्कम आधार इतर लोकांना नाही आहे की जो मराठी माणसाकडे आहे, आणि त्या आधारावर आपण खूप वेगाने या आकाशामध्ये झेपावू शकतो आणि नवीन नवीन प्रदेश पादाक्रांत करू शकतो, याचा विश्वास माझ्या मनामध्ये कुठेतरी आहे. प्रश्न असा आहे की अधिकाधिक लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, ही जी धडपड आहे ती का बरं एवढी धडपड आहे असा काही जणांच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो. तर त्याचाही थोडासा आपण वेध घेण्याचा प्रयत्न करूया की Auro Marathi, अभीप्सा मासिक हे जे सगळे उपक्रम करत आहेत ते कशासाठी एवढे धडपडत आहेत. त्याचं कारण तसं खूप सखोल आहे, परंतु त्याचा थोडाफार निर्देश आपण करतो आहोत. ज्यांना श्रीअरविंद विचारांची अधिक ओळख आहे त्यांना माझ्या म्हणण्यातला गर्भितार्थ लक्षात येईल. श्री अरविंदांनी या पृथ्वी तलावर दिव्य जीवनाची संकल्पना मांडलेली आहे आणि हे दिव्य जीवन पृथ्वीवर खरोखर अस्तित्वात यायचं असेल तर त्याच्यासाठी काही मोजक्या मूठभर लोकांची साधना, त्यांनी केलेले परिश्रम हे पुरेसे नाही आहेत. तर त्याच्यासाठी श्री अरविंदांनी देवसंघ ही एक संकल्पना मांडलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर श्री अरविंदांनी मांडलेलं हे जे सगळं तत्वज्ञान आहे ते ज्यांना पटतंय, जे भिडतंय, ज्यांना भावतंय ते तत्वज्ञान, अशी माणसं एकत्रितपणाने समूहाने श्री अरविंदांनी सांगितलेली जी साधना आहे ती करतील आणि त्या साधनेच्या माध्यमातून एकंदरच हे समूह जितके मोठ्या प्रमाणात तयार होतील, जेवढी संख्या त्यांची वाढेल तेवढ्या मोठ्या संख्येने इथे देवसंघांची निर्मिती होईल आणि त्यातून एकंदरच पृथ्वीची आस, कशाबद्दलची, दिव्य जीवनाबद्दलची आस वाढीला लागेल आणि मग त्याला प्रतिसाद म्हणून मग कालांतराने दिव्य जीवन या पृथ्वी तलावरच अस्तित्वात येईल. आणि यासाठी 4-2 लोक पुरेशी नाहीत, बऱ्याच मोठ्या स्तरावरती हे कार्य होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी मराठी माणसांमधनं मोलाचा हातभार लागू शकतो अशी माझी व्यक्तिशः धारणा आहे. आणि म्हणून आपले हे सगळे जे उपक्रम आहेत त्या सगळ्या उपक्रमांचा एकमेव हेतू हाच आहे की ह्या सगळ्या माध्यमातनं आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं आणि त्यातून दिव्य जीवनाची तयारी जेणेकरून होईल अशाच व्यक्तींची घडण या सगळ्या माध्यमातून होत राहावी आणि मग श्री अरविंदांच्या कल्पनेत असलेला देवसंघ या सगळ्यातून तयार होईल आणि दिव्य जीवनाची पायाभरणी इथे होत राहील. यासाठी आपण हे सगळे उपक्रम करत असतो हे मला इथे आवर्जून नमूद करावंसं वाटतं. तर मला खात्री आहे की हा जो उपक्रम आपण सुरू करणार आहोत, उद्यापासून तो सुरू होतो आहे, तो उपक्रम आपल्या सर्वांना निश्चितपणाने आवडेल असा विश्वास मला वाटतो. जाता जाता एकच विनंती करू इच्छिते की आपल्याला जर हा उपक्रम आवडला तर आपण जरूर आपल्या परिचितांपर्यंत तो पोचवावा. आपण प्रयत्न करत राहूया, याला प्रतिसाद कसा मिळेल हे श्री माताजींच्या हाती आहे. आपण प्रयत्न करणं आपल्या हाती आहे, ते आपण जरूर करत राहूया. भेटूया उद्या रात्री 8 वाजता आपल्या नेहमीच्या Auro Marathi यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.